याला केशर, हापूस अनेक प्रकारचे कलम केलेले आहे. हे 20 दिवसानंतर फुटल्यानंतर कसं दिसतंय दाखवतो. हे बघा, 26 दिवसानंतर हे फुटलेलं आहे. वेगवेगळे आंब्याची व्हरायटी आहे. काही काड्या अजूनही तशाच आहे ज्या फुटत आहे. हे आपण 8 सप्टेंबरला कलम केले होते. आज तारीख आहे 12 ऑक्टोबर. या रोजी बघा कसे झाले हे झाड. हे बघा, एकदम छान असा फुटवा केलाय त्यांनी.
आतला जीव मिळून गेला त्याचा आता. भरण करू बरोबर आहे त्यांचं.
या ठिकाणी पुढं कलम केले आपण. जुलै 2025 आहे आता. हे बघा झाडं कसे झाले, एकदम उंच वाढले. आता बार येईल याला, पुढच्या व्हिडिओमध्ये बार आला का दाखवतो. हे बा, एकदम भक्कम झालंय.